हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज मी फक्त म्हणजे फक्त चपात्या बनवून दाखवणार आहे. म्हणजे चपात्या तर सगळ्यालाच बनवता येतात, असं काही नवीन नाही. तर म्हटलं चला आज थोड्याशा म्हणजे वेगळ्या पद्धतीमध्ये आणि जे नवीन शिकत आहेत ना त्यांच्यासाठी म्हणजे एकदम अशा चार म्हणजे चार प पडद्याची पुरी आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी कशी बनवायची तर ते सांगणार आहे. तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज रेसिपी दुसरी वगैरे काहीच नाही करणार आहे, फक्त चपात्या बनवून दाखवणार आहे. म्हणजे कसं होतं की आपल्याला वाटतं की म्हणजे यूट्यूबवरती आपल्याला सगळंच बघायला भेटतं, म्हणजे सगळ्याच रेसिप्या बघायला भेटतात, सगळेच ब्लॉग्स वगैरे म्हणजे वेगवेगळे असतात, ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंगचे असतात, परत मिनी ब्लॉग्स वगैरे भरपूर असतात. तर म्हटलं चला, कारण की मला हे खूप दिवसापासून एक स्पेशल ब्लॉग म्हणजे अशा लुसलुशीत चपात्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ बनवायचा होता. सो मी फायनली आज बनवत आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर पण प्रेस करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ ना खरंच म्हणजे ज्यांना मुलांना पण आजकाल म्हणजे स्वयंपाक करायची गरज आहे आणि मुलींना तर म्हणजे आता जे नवीन नवीन शिकतायत म्हणजे मुली त्यांच्यासाठी पण एकदम म्हणजे सोप्या पद्धतीमध्ये. आणि खूप जणांना म्हणजे ना असं की ज्यांचं लग्न झालं त्यांना पण एवढं व्यवस्थित चपात्या वगैरे नाहीत बनवत आहेत. अशी जर स्टेप फॉलो केली तर नक्की छान. तर चला मी तर दाखवते कशा चपात्या बनवायच्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा.
सो आज आपण बघणार आहोत चपात्या कशा करायच्या. म्हणजे चपात्या ह्या आपल्या रोजच्या जेवणातल्या आहेत, पण तरी पण ना खूप जणांना म्हणजे व्यवस्थित तरी पण चपात्या जमत नाहीत. तर म्हटलं चला की मी जशा बनवते तशा चपात्या बनवत, मला दुसऱ्या जरी जास्त भाज्या वगैरे व्यवस्थित नसल्या जमल्या ना तर मला चपात्या एकदम मस्त जमवतात, हे मी म्हणते आणि सगळेच म्हणतायत. तर म्हटलं चला आज चपात्याचा व्हिडिओ ना तुमच्यासोबत शेअर करूयात. चपाती एकदम म्हणजे गहू कोणते पण वापरा तुम्ही, पण चपाती करण्याची टेक्निक जी असती म्हणजे एकदम फुगली पाहिजे पूर्ण किंवा तिला मध्ये पडदा आला पाहिजे. तर आज मी तेच तुमच्यासोबत दोन तीन टिप्स आहेत त्या शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. स्वतः सगळ्यात अगोदर घ्यायचं आहे आपल्याला पीठ आणि त्याच्यामध्ये लागणार आहे मीठ. म्हणजे मीठ तर चपात्यामध्ये लागतंच, थोडंसं कोणी कमी जास्त कमी टाकतं, कोणी जास्त टाकतं, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ती कणिक भिजवणं. जेवढी आपण कणिक चांगली भिजवू ना तेवढ्या आपल्या चपात्या चांगल्या येतात. आणि कणिक जर आपण चांगली भिजवली नाही ना, तुम्ही कितीही भारी गहू वापरा, अजिबात चपात्या चांगल्या येत नाहीत. तर आता कणिक भिजवायची म्हणजे काय बघू शकता तुम्ही, मी हे पीठ घेतलेलं आहे ना, म्हणजे मी टोपल्यातच मळवते, ताटामध्ये पण मळवते, पण शक्यतो मला टोपल्यामध्ये सोपं जातं, त्याच्यामुळे मी टोपल्यात मळवते. तर कमीत कमी आपल्याला दहा मिनटं तरी कणिक मिळवायची, भिजवायची म्हणजे मळवून घ्यायची दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं. मग एकदा कणिक भिजली ना चपात्याला अजिबात वेळ नाही लागत आहे. आणि हे सगळं पीठ लागलेलं आहे ना म्हणजे टोपल्याला साईडला, ते सगळं सगळं जोपर्यंत कणिकमध्ये मिक्स होत नाही, पूर्ण निघत नाही, अशी की ते आपलं टोपलं असं वाटलं पाहिजे की ते स्वच्छ धुवून घेतले. आणि एकदम जी कणकीचा गोळा आहे ना तो एकदम असा लोण्यासारखा मऊ झाला पाहिजे. म्हणजे आपल्या चपात्या आहेत ना एकदम मऊ, एकदम छान येत आहेत. आणि रात्रीपर्यंत ना म्हणजे रात्रीच्या सकाळी जर आपण बनवलेलं असेल ना तर त्या रात्रीच्या जेवणात पण अशा वाटतात की एकदम मऊ, म्हणजे कडक तर अजिबात नाही येत आहे. आणि एकदम जशी आहे तशी लागते. आणि टेस्टीला पण आपण जेवढी कणिक छान मळू ना तेवढी चपातीला टेस्ट पण छान लागते. आपण बिना भाजीची जरी चपातीचा घास खाऊन बघितला ना त्या चपातीला वेगळीच टेस्ट येते. सगळं असतं ते फक्त कणिक भिजवण्यात असतं. कणिक भिजवायला आपण जेवढा वेळ लावू ना, आणि एकदमच आपल्याला कणिक भिजवताना एकदम जास्त पाणी ॲड नाही करायचं, म्हणजे जेवढं सुरुवातीला लागन तेवढं, आणि थोडीशी घट्ट भिजवायची. आणि मग नंतर थोडं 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 पाणी घेऊन एकदम मऊ कणिक भिजवायची. अगोदरच आपण जर पातळ भिजवली ना मग तर अजिबात चपात्या चांगल्या येत नाही. थोडीशी घट्ट भिजवायची, थोडं थोडं पाणी टाकून मग म्हणजे पातळ करत राहायचं, म्हणजे चपात्या छान होत आहेत. तर बघू शकता आत्ता मी एक चपाती लाटलेली आहे. पुढची मी तुम्हाला उंडा कसं बनवायचा ते पण सांगते. तर आता ही चपाती लाटलेली आहे, तव्यावर टाकल्या टाकल्या बघू शकता की म्हणजे अशी डागणार पण नाही जास्त. आणि तेल तर आपल्याला अजिबात म्हणजे अगदी थोडं लावायचं, खूप जास्त तेल लावायची पण गरज नाही. आणि पीठ तर बघू शकता अजिबात पीठ तर जास्त लावलेलं नाही. तर आता मी तुम्हाला दोन ही चपाती आहे ही पण वेगळ्या पद्धतीत बनवायची सांगते आणि दुसरी आहे ती पण थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये, म्हणजे दोन तीन प्रकारच्या चपात्या असतात. मी तुम्हाला दोन प्रकारच्या आत्ता चपात्या बनवून दाखवते. आत्ता ही बनवलेली आहे, ही साधी बनवलेली आहे, म्हणजे फक्त आपल्याला थोडंसं एका साईडने पीठ लावायचं, म्हणजे चार पडद्याची म्हणतायत त्याला, तशी आहे. आणि बघू शकता चपाती अजिबात डागत नाही, एकदम मस्त आणि भाजायला पण एकदम छान भाजते. मी थोडंसं हा व्हिडिओ जास्त फास्ट नाही बनवला, म्हणजे थोडासा स्लोच बनवला आहे, आहे तसंच बनवला आहे, एकदम स्पीड वगैरे अजिबात नाही वाढवली. म्हणजे कळतं की चपाती म्हणजे किती वेळ लागतो भाजायला काय. आणि ही पहिली आहे, पहिली असल्यामुळे त्याला थोडंसं भाजायला वेळ लागतो, कारण की मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये भाजून घेते. मी जसे भाजते ना त्याला अजिबात वेळ नाही लागत, फक्त ही पहिली आहे हिला थोडासा वेळ लागतो, म्हणजे फोल्ड फोल्ड करून भाजावं लागते, कारण की ती सगळ्या साईडनी भाजायची आहे त्याच्यामुळे. तर आत्ता मी दुसरी चपाती आहे सेम तशीच कणिक म्हणजे चार पडद्याचीच बनवलेली आहे. आणि आता ही पण आपल्याला तशीच लाटायची, पण आता ही भाजण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तुम्हाला दाखवते मी. तर एकदम पीठ कमी वापरायचे, म्हणजे पीठ कमी लावलं ना तर चपातीला जास्त तेल लावायची गरज नाही आणि चपाती भाजल्याच्या नंतर अशी पांढरी पण नाही दिसत आहे, एकदम अशी छान दिसते म्हणजे. आणि पीठ जास्त लावायची गरज नाही, फक्त एक दोन वेळेस आपल्याला पलटी करून लाटायचं, म्हणजे पीठ जास्त लागत पण नाही, लाटण्याला पण लागत नाही, पोळपाटाला पण लागत नाही आणि खाली तर अजिबात सांडत नाही. म्हणजे चपात्या करताना जास्त आपल्या किचनमध्ये राडा पण नाही होते. तर बघू शकता आता ही चपाती आहे ना, मी तुम्हाला ही भाजून दाखवते, म्हणजे दुसरी चपाती कशी भाजायची. म्हणजे आता सगळे ह्या अशाच भाजायच्यात, कारण की पहिली चपाती आहे ती सिंगल असती, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो थोडासा. आणि आता ही आहे ना, ही मी लगेच पलटून घेतली आणि गॅस आहे तो एकदा तवा गरम झाला की चपाती टाकायच्या अगोदर आपल्याला ना गॅस कमीच ठेवायचा आहे, थोडासा मीडियम ठेवला किंवा लो ठेवला तरी चालतो. पण जशी आपण तव्यावर चपाती टाकली तसं एकदम फुल गॅस ठेवायचा, म्हणजे चपाती ती वाताडल्यासारखी होत नाही, एकदम छान भाजते. एकदा दोनदा पलटी करायची, लगेच त्याला तेल लावायचं आणि तेल लावल्याच्या नंतर आपल्याला ही दुसरी चपाती आहे ना ती त्याच्यावर टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा किंवा लो करायचा आहे, जास्त जास्त फुल नाही ठेवायचा. फुल ठेवला तर मग चपाती जळू शकते. आणि दुसरी चपाती आहे ना त्याच्यावर आपल्याला टाकून असे टॅप टॅप करायची, म्हणजे एकदम सगळ्या साईडने अशी खरपूस चपाती भाजती आणि डागत पण नाही अजिबात. तर बघू शकता सगळ्या चपात्या एकदम मस्त झालेल्या आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर बघू शकता एकदम मस्त अशी पडदा वगैरे पण छान आलेला आहे आणि एकदम मऊ अशी लुसलुसीत चपाती झालेली आहे. तर मी तुम्हाला पूर्ण अजून एक पडदा आहे तो पण काढून दाखवते. एकदम ही म्हणजे आपण ना साधे रेग्युलर जे आपण रोजच्या चपात्या बनवतोय ना त्या टाईपमध्ये चपाती आहे, म्हणजे एकदाच तेल लावलेलं आहे, असं खूप वेळेस पण तेल वगैरे नाही लावलेलं. आणि ही चपाती एवढी मऊ आहे ना, ही रात्रीपर्यंत पण सेम अशीच मऊ राहते, म्हणजे अशी बात कडक वगैरे नाही होते. फक्त चपाती जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा एका एक ठेवायच्या आहेत, म्हणजे थोडा वेळ, आणि नंतर मग आपण पांगून ठेवला तरी पण चालतं.